नमस्कार, मी अतुल शिरवाडकर. वैज्ञानिक भगवद्गीतेचा प्रवास आता गीतेतील बाराव्या अध्यायापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. यापूर्वी बावीसाव्या भागामध्ये म्हणजे अध्याय अकरा विश्वरूप दर्शन योगामध्ये भगवान श्रीकृष्ण आपलं प्रचंड विश्वरूप दर्शन अर्जुनाला दाखवतात आणि जेव्हा ते त्यांच्या मनुष्यरूपात पुन्हा प्रकट होतात तेव्हा भांबावलेल्या अर्जुनाला पाहून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, माझं हे रूप देवांनाही दुर्लभ आहे. याप्रमाणे तू मला जे पाहिलंस ते रूप वेदपठणाने, यज्ञाने, दानाने, अत्यंत तपानेही पाहणं शक्य नाही. अर्थात कोणत्याही मनुष्याला ते शक्य नाही. मला फक्त तुम्ही वेगवेगळ्या विभूतींच्या तर्फेच अनुभवू शकता आणि माझ्यावरील अनन्य भक्तीने तुम्ही माझ्यात प्रवेश करू शकाल, माझ्यातच विलीन होऊ शकाल. यासाठी माझ्या विचारांवर श्रद्धा आणि भक्ती असलीच पाहिजे. माझे विचार म्हणजे आसक्तीरहित कर्म करणं, माझ्यासाठीच कर्म करणं आणि ते पण सर्व प्राणीमात्रांवर वैरभाव न ठेवता. तर आता सुरू करूया भक्तियोग. बाराव्या अध्यायाला आपण पुढील म्हणजे तेरा ते अठरा या अध्यायांचं इंट्रोडक्शन म्हणू शकतो. कर्मज्ञान आणि त्यानंतर भक्ती असं भगवद्गीतेचे तीन भाग जर आपण पाहिले, कर्म, ज्ञान आणि त्यानंतर भक्ती असे भगवद्गीतेचे तीन भाग जर आपण पाडले तर त्यातील शेवटच्या पायरीला आपण भक्ती म्हणजे डिवोशन म्हणू शकतो. ही पायरी हळूहळू आपल्याला गाठायची आहे. भगवद्गीतेचं सार अतिशय सोप्या शब्दात सांगायचं असेल तर आपण म्हणू शकतो की परमेश्वराने मनुष्याला या पृथ्वीवरचा सर्वात जास्त बुद्धी आणि शक्ती दिली आहे, कारण मनुष्याने या शक्तीचा उपयोग करून विश्वात निस्वार्थीपणे सर्व निसर्ग आणि प्राणीमात्रांसाठी, त्यांच्या कल्याणासाठी परमेश्वराचं दूत म्हणून काम करायला पाहिजे. परमेश्वराने सर्वांना आपल्या मनुष्याला का सर्वात जास्त ज्ञानेंद्रियांची शक्ती सर्वात जास्त आहे, कर्मेंद्रियांची शक्ती आपली सर्वात जास्त आहे, बुद्धी सर्वात जास्त आहे, मेमरी सर्वात जास्त आहे? कारण आपण निस्वार्थीपणे सर्व निसर्ग प्राणीमात्रांसाठी, त्यांच्या कल्याणासाठी परमेश्वराचा दूत म्हणून काम करायला पाहिजे. हे आपले विचार पाहिजेच, त्याच्यासाठीच तर दिलेलं आहे. निसर्गाची गो निसर्गातील जेवढ्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचा फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी जास्तीत जास्त वापर न करणे हीच परमेश्वराची आपल्याला आपल्याकडून अपेक्षा आहे. या ईश्वराच्या इच्छेशी आपण एकरूप होणं म्हणजेच ईश्वराची पूर्ण श्रद्धेने भक्ती करणं असाच याचा अर्थ होतो.
दिव्य कर्म म्हणजे विश्वहितासाठी केलेलं कर्म. वेदकालापासून मनुष्य, मग तो जंगलात राहणारा आदिवासी असो व अत्यंत ज्ञानी पंडित असो, सर्व ईश्वराला दोन प्रकारे मानतात आणि ईश्वराची त्याप्रमाणेच पूजा करतात. पहिला प्रकार म्हणजे भगवान श्रीकृष्ण परमेश्वर मानव रूपात अथवा विभूतींच्या द्वारे आपल्याला दिसतात. आपण त्यांना अनुभव करू शकतो, स्पर्श करू शकतो, ऐकू शकतो. त्या सगुण रूपाची आपण पूजा करत असतो. त्यात मूर्ती पूजा आहे, कलेची पूजा आहे, निसर्गाची पूजा आहे, चांगल्या अद्भुत श्रेष्ठ गुणांची पूजा आहे. सनातन धर्माने या सर्व विभूतींना प्रतिकात्मक पद्धतीने अनेक रूप आणि नावं दिलेली आहेत. त्या सर्व नावांना आणि रूपाला आपण अनेक प्रकारच्या देवदेवतेच्या मूर्ती बनवून पूजा करत असतो. यालाच आपण काय म्हणतो, सगुण रूप असं म्हणतो. आणि दुसरा प्रकार म्हणजे परमेश्वराला अक्षर ब्रह्म एकच ईश्वर समजून त्यांच्या निराकार रूपाची पूजा करणे. असा अक्षर ब्रह्म चराचरात पसरलेला आहे, म्हणजे सगळीकडेच पसरलेला आहे. त्याला कोणताही आकार नाहीये, रूप नाहीये, तो निराकार निर्गुण आहे असं समजून त्याची उपासना करणे हे सुद्धा श्रेष्ठ कर्म आहे. परंतु अर्जुनाच्या मनात श्रीकृष्णांचं विश्वरूप दर्शन पाहिल्यावर त्याच्या मनात असा प्रश्न येतो की कोणाची उपासना सर्वात श्रेष्ठ आहे? परमेश्वराच्या सगुण रूपाची म्हणजे मूर्तीची मूर्तींची जी आपण पूजा करतो त्या मूर्तीची आपण पूजा करायची आहे का निर्गुण रूपाची म्हणजे निराकार रूपाची? म्हणूनच अर्जुन श्रीकृष्णांना बाराव्या अध्यायात प्रश्न विचारतो की हे श्रीकृष्णा, जे भक्त तुझ्या अनेक रूपांची भक्ती करतात आणि जे तुमच्या अक्षर ब्रह्म या अव्यक्त निराकार रूपाची गुणांची भक्ती करतात, त्या दोघांमध्ये श्रेष्ठ ज्ञानी कोणाला समजायचं आहे ते मला तुम्ही सांगा. हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे अर्जुनाने या दोन्ही रूपाचं दर्शन घेतलेलं होतं, बरोबर की नाही? अर्जुनाच्या या प्रश्नांपासून बाराव्या अध्यायाची सुरुवात होते. gita यासाठी श्रेष्ठ आहे की त्यातील सर्व अध्यायांची जी मांडणी आहे ती व्यवस्थित योजना करून केलेली आहे. अर्जुन श्रीकृष्णांचं विश्वरूप दर्शन पाहतो आणि त्याला अनुसरूनच तो आता या अध्यायामध्ये प्रश्न विचारतोय. श्लोक क्रमांक दोन, श्री भगवान कृष्ण सांगतात की जे लोक माझ्या सर्व विचारांवर, मी दिलेल्या ज्ञानावर पूर्ण श्रद्धा ठेवून माझ्या सर्व विभूतींची पूजा करतात ते सर्वश्रेष्ठ योगी आहेत, कारण ती भक्ती योगाची पहिली पायरी आहे. श्लोक क्रमांक तीन, परंतु त्याचबरोबर जे लोक सर्व प्राणीमात्रांबद्दल समबुद्धी ठेवून त्यांच्याच हिताचा विचार करतात, कारण त्यांच्या मते निर्गुण निराकार परमेश्वर सर्व प्राणीमात्रांमध्ये सारख्याच प्रमाणात वास करत असतो. जे लोक निस्वार्थी बुद्धीने आपलं कर्म करत असतात ते माझ्यातच विलीन होतात. अर्थात अशा लोकांचं जीवन ईश्वरमय होऊन जातं. ते स्वतः एक ब्रह्म बनतात. ईश्वराचं कार्य आणि त्याने केलेलं कर्म यात काहीच फरक राहत नाही. ईश्वराने आपल्याला ज्या हेतूने निर्माण केलेले तेच काम जर कोणताही ज्ञानी मनुष्य करत असेल तर तो स्वतः ईश्वरमय होऊन जाईल. मुळात जो व्यक्ती ईश्वरावर गाढ श्रद्धा बाळगतो तो ईश्वराचा व्यक्त आणि अव्यक्त असा भेदच करत नाही. त्याच्या दृष्टीने संपूर्ण विश्व ईश्वरी तत्वानेच भरलेलं असतं. ज्यावेळेस आपण आपल्या स्वतःचा आत्मा आणि अक्षरब्रह्म ईश्वर एकच आहे हे मानायला लागतो, त्यावेळेस आपण ईश्वराची पूर्ण एकरूप होऊन जातो. यालाच गीतेमध्ये खरा मोक्ष असं म्हटलेलं आहे. श्लोक क्रमांक चार. ईश्वराशी एकरूप होणं म्हणजेच आपल्या मनावर, इंद्रियांवर संपूर्ण संयम ठेवणं, सर्वत्र एकच ईश्वरी आत्मा आहे हे समजणं, सतत सर्व प्राणीमात्रांच्या हितासाठी प्रयत्नशील राहणं, आपली सर्व कर्तव्य आणि सर्व कर्म विश्वाच्या कल्याणासाठी करणं, परमेश्वराने आपल्यासाठी निर्माण केलेल्या विश्वातील सर्व वस्तूंचा, निसर्गाचा नाश न करता परमेश्वराने निर्माण केलेल्या आपल्या भोवतालच्या सृष्टीचा परमेश्वराप्रमाणे सांभाळ करणं, हाच उद्देश समोर ठेवून जे ज्ञानी लोक निर्गुण ईश्वर ब्रह्माची उपासना करतात ते सर्व ईश्वरालाच प्राप्त होतात. श्लोक क्रमांक पाच. इथे सांगितल्याप्रमाणे अव्यक्त निर्गुण ईश्वराची उपासना करून ईश्वराच्या विचारांशी एकरूप होणे यासाठी अतिशय कष्ट आणि तपस्या करावी लागते. मनावर संयम ठेवावा लागतो. आणि भगवान श्रीकृष्ण सांगतात ही साधना वाटते ना एवढी सोपी नाहीये. श्लोक क्रमांक आठ, नऊ, दहा आणि अकरा. ईश्वराच्या विचारांसाठी, ईश्वराच्या विचारांशी एकरूप होणं जरी भरपूर कष्टदायक असलं तरी प्रयत्नाने योगी मनुष्य हे साध्य करू शकतो. हेच भगवान श्रीकृष्ण सांगतायत. त्यासाठी प्रत्येक दिवशी थोडा थोडा अभ्यास करून आपलं ध्येय साध्य आपण करू शकतो. सर्वात प्रथम श्रीकृष्णांचं नित्य नामस्मरण करून त्यांच्या विचारांचा खरा अर्थ जाणून घेऊन त्यांच्या विचारांना आपण रोजच्या कार्यात थोडा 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 उपयोग करून आपण ईश्वराच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि हा झाला पहिला प्रयत्न. दुसरा प्रयत्न म्हणजे सर्व कर्म करताना आपण ते ईश्वरासाठीच करतोय हा विचार मनात आणून, म्हणजे मनात आणूनच त्याप्रमाणे आपलं सर्व कर्म जे आपण ते ईश्वराला अर्पण करावे.
आपण जो काही व्यवसाय किंवा नोकरी करतोय ती सर्व कर्म आपण परमेश्वरासाठीच करतोय आणि त्यातून मिळणारं जे श्रेय ते सुद्धा ईश्वराच्या कृपेनेच मिळतं. हा विचार जर मनात ठेवण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे आणि तो करणं म्हणजेच परमेश्वराच्या विचारांनी चालणं. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा प्रयत्न म्हणजे सर्व कर्म करताना ती निस्वार्थी बुद्धीने करणं, म्हणजे कर्मफलाचा त्याग करणं. हाच कर्मयोग श्रीकृष्णांनी सर्वात श्रेष्ठ असल्याचं सांगितलंय. श्लोक क्रमांक बारा, भगवान श्रीकृष्ण सांगतात की आपलं जीवन समर्थ बनवण्यात सतत अभ्यास प्रयत्न करत राहणं, त्यातूनच नवा अनुभव घेऊन पुन्हा प्रयत्न करत राहणं हाच थोर मार्ग आहे. परंतु त्याहून जो थोर मार्ग जो आहे ना तो आहे ज्ञान मिळवणं. परमेश्वराचं आणि या सृष्टीच्या उत्पत्तीचं, ब्रह्मांडाचं ज्ञान मिळवणं, परा आणि अपरा प्रकृतीचं ज्ञान मिळवणं. आणि ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ काय आहे तर मनाची एकाग्रता करून ध्यान करणं, मनावर संयम ठेवणं. आणि शेवटी ध्यानापेक्षाही श्रेष्ठ काय तर श्रेष्ठ आहे निस्वार्थी बुद्धीने आपली सर्व आपली कर्तव्य करणं, म्हणजे कर्मफलाचा त्याग करणं. हा श्लोक जो आहे श्लोक क्रमांक बारावा खूप महत्वाचा आहे. श्लोक क्रमांक तेरा आणि चौदा या श्लोकात श्रीकृष्णांनी अत्यंत साध्या सोप्या भाषेत आपल्या खऱ्या भक्ताची व्याख्या सांगितली आहे. एकदम सिंपल व्यावहारिक व्याख्या आहे. जो कोणाचाही द्वेष करत नाही, ज्याच्यामध्ये बिलकुल अहंकार नाही, जो दयाळू आहे, सर्वांना क्षमा करणार आहे, सुखदुःखाला समान मानणार आहे, असा संयमी योगी आहे, तोच भक्त मला सर्वात जास्त प्रिय आहे. श्लोक क्रमांक पंधरा, तिथे श्रीकृष्ण सांगतात की जो व्यक्ती स्वतः कधी लोकांच्या चुकीच्या वागण्याने निराश होत नाही आणि आपल्या वागण्याने दुसऱ्यांना पण निराश करत नाही, तो आनंद, दुःख, भय, चिंता या सर्वांमध्ये समभाव ठेवतो, असा व्यक्ती मला खूपच प्रिय आहे. श्लोक क्रमांक सोळा ते वीस. इकडे श्लोक क्रमांक सतरा हा या बाराव्या अध्यायाचा सार आहे. यो न हस्यति न द्वेष्टि न शोचति न कांक्षति शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्यः समे प्रियः. bhagavadgita पुन्हा पुन्हा आपल्याला एकच गोष्ट सांगते, जी फिरून फिरून कर्मयोगाला श्रेष्ठ मानते. भक्ती योगाची सुरुवात करताना श्रीकृष्ण सतत एकच गोष्ट सांगत राहतात की त्यांचा प्रिय भक्त कुणाचाही द्वेष करत नाही. ते म्हणतात माझा भक्त अत्यंत आनंदही मानत नाही, तो सर्व सुख आणि दुःख यापासून अलिप्त असतो, आपली सर्व कर्तव्य तो निस्वार्थीपणे करत असतो.
तो कोणालाही त्रास देत नाही अथवा पूर्ण समाजाचं वाईट होईल अशी कोणतीही कामं करत नाही. जो आनंद, क्रोध, भय यापासून पूर्णपणे अलिप्त असतो, तो निंदा आणि स्तुती यांना समान मानतो. तो शुभ आणि अशुभ अशा कोणत्याही गोष्टींवर विश्वासही ठेवत नाही, अर्थात अंधश्रद्धेवर विश्वास ठेवत नाही. आपल्या बोलण्यावर पूर्ण संयम ठेवून आपली निस्वार्थी कर्तव्य तो करत असतो. असे सर्व लोक मला अत्यंत प्रिय आहेत आणि तेच माझे खरे भक्त आहेत. अध्याय बारावा इथे समाप्त होत आहे. तुमच्या कमेंट्स, विचार, प्रश्न मला जरूर जरूर कळवा. आपण हे व्याख्यान इंटरॅक्टिव्ह करूया. याच्या पुढच्या म्हणजे चोवीसाव्या भागामध्ये आपण तेराव्या अध्यायाचा, ज्याचं नाव आहे क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योगाचा अभ्यास करणार आहोत. आता तेरा ते अठरा अध्यायांमध्ये bhagavadgita पूर्ण ब्रह्मांड, आतापर्यंत आपण पूर्ण ब्रह्मांडाबद्दल पाहिलं, आता पूर्ण ब्रह्मांड ते आपलं शरीर असा प्रवास करते. भगवान श्रीकृष्ण हे समजावून देते की आपलं सर्वांचं चेतनामय शरीर एक हे एक ब्रह्मांडच आहे. पूर्ण ब्रह्मांडाचा संचालक अक्षरब्रह्म परमेश्वर असतो, परंतु आपल्या शरीराला चेतना देणारा सुद्धा तोच परमेश्वर आत्मा आत्म्याच्या रूपाने शरीराला चालवत असतो. परमेश्वर त्याचं कार्य, त्याचं रूप, त्यांच्या विभूती, त्यांचं विश्वदर्शन हा प्रवास संपवून आता परमपुरुष आत्मा, त्याचं कार्य, त्याचं रूप, त्याचं कर्म या नवीन विषयाची आपल्याला माहिती करून देत आहे. हा भगवद्गीतेतला प्रवास अतिशय रोचक, वेधक आणि वैज्ञानिक आहे. मुळात आपलं शरीर हे एक छोटं ना ब्रह्मांडच आहे. हा विचार अतिशय वैज्ञानिक, सर्जनशील म्हणजे ज्याला आपण क्रिएटिव्ह म्हणू शकतो. पूर्ण ब्रह्मांडाला चालवणारा अक्षर ब्रह्म, निराकार परमेश्वर आणि आपल्या शरीराला चालवणारा परम पुरुषोत्तम आत्मा या वैज्ञानिक विचारांवर पुढील तेरा ते अठरा हे अध्याय आपण अभ्यासणार आहोत. तर आपली पुढची भेट भाग चोवीस मध्ये क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. नमस्कार. ओम तत्सत. bhagavadgita घराघरात पोहोचून घरातील प्रत्येक व्यक्तीने gita वाचलीच पाहिजे या हेतूने संपूर्ण gita सर्वांना समजेल या भाषेत लिहून काढली आणि वैज्ञानिक म्हणजे सायंटिफिक bhagavadgita हे यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे.
bhagavadgita हा हिंदूंचा एकमेव प्रमुख ग्रंथ आणि भगवान श्रीकृष्ण आपले परमेश्वर, धर्मशिक्षक आणि गुरु आहे हा विचार रुजावा यासाठीच ही चळवळ सुरू करत आहे. उद्देश एकच, देश अखंड राहावा, लोकांमध्ये युनिटी म्हणजे एकता राहावी आणि आपण सर्व धर्मप्रेमी, राष्ट्रप्रेमी, निसर्गप्रेमी व्हावे हाच आहे. यासाठीच ही चळवळ पुढे नेण्यासाठी मला तुमचं सर्वांचं सहकार्य हवं आहे. या यूट्यूब चॅनलवरील बेल आयकॉन बटन दाबून जास्तीत जास्त प्रमाणात सर्वांनी सबस्क्राईब करा ही विनंती. या सर्व व्हिडिओंची लिंक आपण कृपया आपल्या मोबाईलमधील सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा, ज्यामुळे सर्वजण gita ऐकतील, पाहतील आणि ही चळवळ पुढे जाईल. तुम्ही आणि मी आपण सर्व मिळून अनेक उपक्रम राबवू शकतो. या आपण सर्व भगवद्गीतेचे सेवक बनूया. तुमच्या सर्वांकडून भरपूर सजेशन्स, विचार आणि प्रश्न पाहिजेत. मी माझ्याकडून सर्वांना उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. तुमचे सर्व विचार मला व्हॉट्सअप, ईमेलवर पाठवा. आपण सर्व gita वाचून अध्ययन करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत gita पोहोचवणारे gita सेवक बनूया. चला, ही चळवळ पूर्ण भारतभर, विश्वभर पोहोचवूया. नमस्कार.